जंगली तू माय मी लेकरू, कैसा तुला विसरू.
नमस्कार, आत्मा मालिक. कसे आहात तुम्ही सर्व? उज्ज्वला लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो, अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपण एक छान असा सुविचार घेऊ आणि नंतर व्हिडिओला सुरुवात करू. सुविचार: चंदनाप्रमाणे झिजल्याशिवाय कीर्ती व सुगंध दरवळत नाही. आत्मा मालिक. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. परमपूज्य जंगली महाराज हे महान योगी, परमविरागी आणि श्रेष्ठ तपस्वी होते. बाबांना तप करणे, ध्यान करणे सर्वात जास्त आवडत असे. बाबा तासनतास ध्यानालाही बसत असत. गावागावांमध्ये फिरून अनेक भक्तांना बाबांनी सन्मार्गाला लावले, लावून भगवंत प्राप्तीचा मार्ग दाखवून दिला आणि ध्यानाचा मार्ग सांगितला. जे जे नास्तिक होते त्यांना आस्तिक बनवण्याचे काम सद्गुरू जंगली महाराज यांनी केले. आपल्या जीवनाचे सार्थक करून घ्या हा उपदेश लोकांपुढे सद्गुरू माऊलींना ठेवायचा होता आणि त्यातून सर्वांनी मानव जन्माचे सार्थक करून घ्यावे हाच त्यामागचा बाबांचा उद्देश होता. बाबा जिथे जिथे फिरायचे तिथे भक्तांवर बाबा कृपा कृपा करत असत. तासन तास ध्यानाला बसून भक्तांचे दुःख दूर करत असत. सद्गुरू जंगली महाराज यांनी पुणे येथील आपल्या वास्तव्यात भजनाद्वारे समाजाला अध्यात्म शिकवण्याचे काम, सर्वात मोठे काम केले. सर्वांनी मानव जन्मात येऊन जीवनाचे सार्थक करून घ्यावे हे बाबा वारंवार भाविकांना सांगत होते. तर मानव जन्मात येऊन जीवनाचे सार्थक कसे करावे यासाठी भगवंताचे नामस्मरण करणे, ध्यान करणे हे बाबा सर्व भक्तांना सांगत होते. अनेक संत त्यांचे मार्गदर्शन घेऊन उच्च पदाला पोहोचले. बघा, आश्रमात पण पुष्कळ संत आहेत आणि पहिले जुने पण अनेक संत, खूप मोठे मोठे संत होऊन गेले. त्यांनी बाबांचे मार्गदर्शन घेऊन ते संत उच्च पदाला जाऊन पोहोचले. पण कोणीही गाजावाजा केला नाही, मी मोठा आहे, मी उच्च आहे, नीच आहे, खूप मोठा झालो असा भक्तांनी कोणीही गाजावाजा अजूनपर्यंत केलेला नाही. सर्वात जास्त ध्यानाचा मार्ग समजून सांगितला. ध्यान करून आपण ईश्वर प्राप्ती करून घेऊ शकतो. परमेश्वर आपल्या जवळ कशामुळे येऊ शकतो? तर ध्यान केल्याने परमेश्वर आपल्या हृदय मंदिरात येऊन आपण ईश्वराला बघू शकतो, असे लोकांना त्यांनी समजून सांगितले. बाबा वारंवार भाविकांना सांगत होते, ध्यान करो, ध्यानी बनो, असा संदेश बाबा लोकांना वारंवार देत होते. त्यांनी लोकांना सेवा धर्म करण्याचेही सांगितले आणि उच्च नीचतेची भावना लोकांच्या मनातून जास्तीत जास्त काढण्याचा प्रयत्न सद्गुरू जंगली महाराज यांनी केला. हा उच्च जातीचा आहे, तो नीच जातीचा आहे, हा भेदभाव दूर करून सगळ्यांनी एकत्र येऊन सर्वांनी आपल्या जीवनाचे सार्थक करून घ्यावे, असे बाबांनी सर्वांना सांगितले. बाबा वारंवार भाविकांना सांगत होते, हृदय मंदिरी जे मज पाहती तयासी होय माझी प्राप्ती, असा प्रभू संदेश बाबा वारंवार भक्तांना देत होते. तुम्ही कितीही पैसा कमावला आणि गुरुच केला नाही तर तुमच्या जीवनात काहीच अर्थ नाही. पैसा, प्रॉपर्टी ही सर्व खालीच राहणार आहे. जेवढे तुम्ही परमेश्वराचे नाम स्मरण कराल, चिंतन कराल आणि गुरु कराल, तेच तुमच्याबरोबर राहणार आहे. त्यासाठी बाबांनी भक्तांना गाय आणि वासराचेही उदाहरण दिलेले आहे. सद्गुरू परमपूज्य जंगली महाराज म्हणतात, गाय जशी वासराला शोधत येते तसे गुरु ही भक्ताला शोधत येतात, त्यावर भक्तावर कृपादृष्टी करतात आणि जेव्हा जेव्हा आपला भक्त संकटात असेल तेव्हा तेव्हा गुरुच आपल्याला तारून नेतात. आपण कितीही परमेश्वराचे नाम स्मरण केले, चिंतन केले, पण गुरुच जर तुम्ही केला नसेल तर तुमच्या जीवनात काहीच अर्थ नाही, असे सद्गुरू माऊलींनी वारंवार भक्तांना समजून सांगितले आणि सर्वांना ईश्वर प्राप्तीचा मार्ग दाखवून दिला. सद्गुरू जंगली महाराज यांनी जंगला जंगलातून फिरून अध्यात्माचे सर्वात मोठे कार्य केले आणि लोकांना ध्यान करून ईश्वर प्राप्ती करून दिली. असे हे आपले परमपूज्य जंगली महाराज होते. अशी ही छोटीशी मला जी माहिती होती ती माहिती मी तुमच्यापर्यंत आज पोहोचवण्याचा प्रयत्न केला. चला मग आपण बाबांचा थोडासा जय जयकार करूया. गुरुदेवा तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. गुरुदेवा तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. सद्गुरुदेवा तुम्हारी जय जय हो, मेरे प्रभु तुम्हारी जय जय हो. गुरुदेवा तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. असा हा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू परत अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना आत्मा मालिक.